अगं पुन्हा पुन्हा काय तो कोरियन ड्रामा बघतीयस? चांगलं काहीतरी बघ.
आता चांगलं काहीतरी म्हणजे काय बघू?
ramayan बघ, महाभारत बघ.
खूप वेळ लागेल ग ते बघायला.
नाही, जास्त वेळ लागणार नाही, 2-3 तास लागतील. हे बदल बरं आधी, बदल. मी आहे किचन मध्ये.
ताई, मला ना एक मोठा प्रश्न पडलाय.
कोणावर? श्रीरामांवर, हनुमानावर की सीतेवर?
मला ना श्री लक्ष्मणांच्या बाबतीत प्रश्न पडलेत.
कळलं. लक्ष्मणाचं सुद्धा लग्न झालं होतं, मग त्यांची बायको त्यांच्यासोबत का नाही राहत? उर्मिलाचं पुढे काय झालं, हेच प्रश्न पडलेत ना तुला?
हो, हेच प्रश्न पडलेत.
चल सांगते. आता तुला उर्मिलाबद्दल जर सगळं जाणून घ्यायचं असेल तर जी गोष्ट तू फार कमी करतेस ना, ती तुला करावी लागणार आहे.
कोणती?
वाचन. समर पब्लिकेशन्सचं उर्मिला हे पुस्तक तुला वाचावं लागणार आहे. उर्मिला. उर्मिला हे रामायणातील अपरिचित पात्र आहे. सीता, मंदोदरी, राम, laxman या सगळ्यांची कथा आपल्या सर्वांना माहीत असते, पण लक्ष्मणाची पत्नी उर्मिला हिच्या जीवनावर आधारित ही पहिली मराठी कादंबरी आहे. या कादंबरीत उर्मिलेच्या जन्मापासून अगदी मृत्यूपर्यंत तिच्या संपूर्ण आयुष्याचं चित्रण केलंय. मिथिलेतील बालपणापासून ते 2 राज्यांची राजमाता होईपर्यंत तिच्या जीवनाचे अनेक पैलू कादंबरीतून समोर येतात. ठिकठिकाणी वाल्मिकी रामायणाचे संदर्भही आहेत. 14 वर्ष ती झोपून होती असा उल्लेख मूळ वाल्मिकी रामायणात नाहीये. मग तिने 14 वर्ष कशी काढली असतील? तिने हे दुःख कसं सहन केलं असेल? हा या कादंबरीचा आत्मा आहे. आणि मग पुढे जाऊन ती जेव्हा
बस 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 ताई, आता पुढचं प्लीज मला वाचू दे ना.
हो, पण त्यासाठी तुला लक्ष देऊन हे पुस्तक वाचावं लागणार आहे. मगच तुला कळेल की उर्मिला लक्ष्मणासोबत का नाही गेली ते. वाच नीट. आणि हो, तुम्हाला सुद्धा ही कादंबरी हवी असेल तर तुम्ही Amazon वरून ती ऑर्डर करू शकता. नक्की वाचा उर्मिला.